नमस्ते. तर माझ्या मैत्रिणीनं मला हे तिने नवीनच भिडं घेतलं आहे, कोकणामध्ये गावी घेतलं कणकवलीला. आणि मग ते नवीन असल्यामुळे ते वळसवावं लागतं, म्हणजे त्याला घावणे येण्यासाठी त्याच्यावर प्रक्रिया करून ते फायनली छान तयार करावं लागतं. तर त्याच्यासाठी ते तिने मला दिलं आहे, दिलं होतं, पण मी त्याच्यावरती छान प्रक्रिया करून तिचं छानपैकी भिडं तयार करून घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये काय काय केलं आहे ना ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण पूर्ण व्हिडिओ जर बघितला तर तुम्हालाही ती पद्धत वापरता येईल. आणि नवीनच भिड्यावर अशी प्रक्रिया करायला हवी असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या जुन्या भिड्याला सुद्धा मी जी गोष्ट केली आहे ती केलात तरी चालेल. फक्त ह्या व्हिडिओमध्ये काय झालं की जे मी दुसऱ्यांदा केलं आहे ना ते पहिल्यांदा करायला हवं होतं, पण ते मी दुसऱ्यांदा का केलं, पहिल्यांदा का केलं नाही, ते पण ह्या व्हिडिओत मी सांगितलं आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि एक हा व्हिडिओ बनवता बनवताच मला माझ्या आजीची एक आठवण आली, लहानपणीची गोष्ट आठवली, ती पण तुम्हाला सांगते. तर गावच्या ठिकाणी जेव्हा असं नवीन भिडं घेतलं जातं ना ते ते शेणाच्या गायरीमध्ये असं कुसत ठेवावं लागतं. म्हणजे दोन दिवस तरी माझी आजी त्याच्यामध्ये ठेवून द्यायची आणि मग दोन दिवसांनी मग ते साफ करून मग पुढच्या प्रक्रिया त्याच्यावरती करायच्या. तर ते शेणामध्ये का ठेवायचं, तर शेण आहे थंड आणि थंड आणि हे जे आहे ना ते भट्टीमध्ये तयार होतं. मग ते शेणात ठेवल्यामुळे ह्याला थंड करणं खूप गरजेचं असतं आणि म्हणून ते शेणामध्ये ठेवतात. पण आपण मुंबईमध्ये शेणात ठेवू शकत नाहीत, मग त्याच्यासाठी आपण काय करू शकतो ते हे सगळं मी ह्याच्यामध्ये सांगितलंय. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा.
तर हे मला तिने भिडं दिलं ना तेव्हा तिने त्याच्यावरती कांदा भाजून ते दिलं होतं, पण आता मी ते पुसून घेतलं. आणि मग काय केलं, हे ना केळीच्या पानांचे देठ आहेत, तर मी भिडं गॅसवरती ठेवलं, त्या देठांचे बारीक तुकडे केले आणि भिड्यावरती घातलेत आणि त्याच्यावरती ना असं तेल घातलं भरपूर सारं आणि पूर्ण ते परतवून घेतलेत, बारीक गॅसवरती पूर्ण शिजवून घेतलं. आणि हे हा झाला पहिला दिवस आणि मी तसंच ते रात्रभर ठेवलं. मग दुसऱ्या दिवशी मी पुन्हा ताजे देठ आणले आणि ते त्याच्यावरती घातले. आधीचे देठ तसेच आहेत आणि त्याच्यावरती हे ताजे देठ घालून पुन्हा ते मी चांगलं बारीक गॅसवरती परतवून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा ना मी तसेच ते झाकून ठेवले आहेत. आणि आता हे बघा पूर्ण ते देठ सुकून गेले त्या तेलामध्ये आणि तेल सगळं भिड्याने शोषून घेतलं. आणि आता आपण ते काढून घेऊया. आणि आता ते भिडं मी घासून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी त्याच्यावरती विम लिक्विड घातलं आणि भिडं घासून घेतलं. पण भिडं घासताना त्याचा खूप कच निघाला, कारण त्याच्यात लोखंडाचा कच असतो ना, तो पूर्ण त्याचा कच निघाला. नंतर विम लिक्विडने पण ते काही गेलं नाही, म्हणून मग मी पुन्हा सर्फ एक्सेल साबण घालून पुन्हा ते स्वच्छ घासून घेतलं. पण तेव्हासुद्धा ना त्याचा खूप आतमध्ये चिखल, म्हणजे चिखल कसा असतो तसा तो लोखंडाचा किसाचा कच निघाला पूर्ण. आता ह्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला दिसेल, मी आता धुताना तुम्हाला दाखवते किती त्याचं पाणी बघा पूर्ण त्याला तो कच आहे. आणि म्हणून नंतर मग मी काय केलं माहिती आहे, जी प्रक्रिया पहिली करायला हवी ना ती आत्ता मी इथे केली, कारण कच काही त्याचा जात नाही आहे. तर मी काय केलं, भिड्याला पहिलं तेल लावून घेतलं आणि बघितलं पूर्ण तेलाने तो घासला तर हे बघा त्याला कच आला कांद्यालासुद्धा. म्हणून मग त्याच्यावरती मी कांद्याची सालं, बटाट्याची सालं, काकडीची सालं टाकून ती शिजवून घेतली, कारण ते पण थंड असतात. आणि मग ते पूर्ण शिजवून रात्रभर तसंच ठेवून दिलं. आणि मग दुसऱ्या दिवशी हे बघा पूर्ण काळं त्याने काढून घेतलं त्या ह्याने सालांनी त्या. आणि मग आता मात्र मी पूर्ण स्वच्छ आपलं भिडं स्वच्छ पुन्हा सर्फ एक्सेलने स्वच्छ घासून ते स्वच्छ करून घेतलं आणि आता मी ते गॅसवरती ठेवलं आणि त्याच्यावरती एक कांदा कापला आणि तेल टाकून तो कांदा छान असा परतवून घेतला. हे मी सकाळी केलं आहे आणि मग संध्याकाळी ना मी ते कांदा काढून घेतला आणि नवीन कांद्याने त्याला तेल लावून घेतलं बिड्याला आणि वरती ह्या आपला ह्या बिड्यावरचा आता हा पहिला घावणा मी घातला आहे. तर काय होतं आहे बघू हां त्या पहिल्या घावण्याचं. तर आता बघा, आता हा घावणा घातला आणि आता मी त्याला उचलायला गेले तर तो काही निघून आला नाही, कारण भिड्यावरती एकतर हा पहिलाच घावणा आणि जेव्हा आपण घावणे काढतो ना तेव्हा कधीच पहिले तर एक दोन घावणे खराबच होतात. मग हा पहिला घावणा आपला खराब झाला. आता मी दुसरा घावणा घातला आहे भिड्यावरती, तर त्या घावण्याचं पण काय होत आहे ते आपण बघू. तर साईडने तो सैल झाला आहे पण तो उचलत नाही आहे. मला असा काविलटा आतमध्ये हळूहळू सरकवून सरकवून तो मला तो काढावा लागतो आहे, पण तरीसुद्धा तो उचलला गेला आहे. म्हणजे हा काही आपला कुचकरला नाही आहे. हे बघा किती छान दुसरा भिडा दुसरा घावण असूनसुद्धा. आणि आता हा आपला तिसरा घावण, हा तर मी सहज काढला आहे बघा. हा चौथा घावण. आणि असे करत मी ना सगळे नंतरचे सगळे घावणे म्हणजे ना खूप छान घावणे आलेत. आणि अशा प्रकारे ना मी हे भिडं वळसवून घेतलं. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला तर like, share, subscribe. Thank you.